हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. इथे मी दाखवते की माझ्याकडे ॲरीवर्कचा ब्लाऊज आला होता, म्हणजे मी केलेला नाही आहे, ॲरीवर्क करून आला होता, कस्टमरनी मला करून दिला होता आणि हा मला शिवायचा होता. फक्त हातावरती बाहीची डिझाईन नाही आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवलं असेल की कशा पद्धतीमध्ये किंवा पुढेसुद्धा येईल त्याचा फोटो की कशा पद्धतीने ते कस्टमरला ब्लाऊज बोटनेकमध्ये पाहिजे होता आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये आरीवर्क केलेला आहे. पण तिने फक्त हाताला करून घेतला आहे, म्हणजे पाठीमागच्या भागाला नाही करून घेतला आहे. पाठीमागच्या भागाला तिला वेगळ्या पाठीमागच्या भागाला ही वाली जी लेस दिसते आहे तुम्हाला मण्यांची, ती तिथे लावायची आहे आणि ती कुठल्या पद्धतीमध्ये लावायची आहे हे तुम्हाला मी इथं फोटो अपलोड केलेला आहे, दाखवते. तिने मला फोटो पाठवला की तिला ह्या टाईपमध्ये पाहिजे होता. आणि फायनल जेव्हा मी ब्लाऊज पूर्ण शिवून दाखवलेला आहे, एका कस्टमरने घातलेला फोटो मी लास्टला तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आला आहे. आणि तुम्ही मला नक्की सांगा की तो शेप बरोबर आला आहे का किंवा माझं कशा पद्धतीने फिनिशिंग आले, मला जरा तुम्ही कमेंटच्या थ्रू सांगितलं तर खूप बरं होईल, मला जरा मोटिवेट वाटेल. इथे माझा पूर्ण ब्लाऊज फायनली शिवून झालेला आहे. पण इथे ना मी काय केलं होतं, सगळ्या ब्लाऊजला हातशिलाई ठेवली होती, म्हणजे कमरेच्या इथे पुढे, आणि प्रिन्स कट होता विदाऊट कप्सचा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला त्याचा रिक्वायरमेंट सांगते कशा पद्धतीने होतं. पाठीमागं होतं बोटनेकमध्ये, ओके. आणि पाठीमागं जे बोटनेक आहे ना, तिथं जशी डिझाईन दाखवली तशी त्याला बॉटली बटन लावायचे होते, तर ते सुद्धा मी लावून घेतलेलं आहे तिथे तेव्हा लगेचच. आणि इथे बघू शकता प्रिन्स कटचा शेप कशा पद्धतीने आलेला आहे. खूप सुंदर असा पफ दिसत होता, कप नव्हते पण विदाऊट कपचासुद्धा खूप सुंदर पफ आला होता. आणि ते मी दाखवते की हातालासुद्धा अशा पद्धतीने हाताची जी बाहीची उंची होती ना ती 11 इंच होती, 11 इंच होती. तर अशा पद्धतीने. आणि त्या जो आरीवर्कचा जो आरीवर्क केला त्यावेळेला मार्किंगसुद्धा मीच दिली होती की मला कशा पद्धतीने कसं एवढं एवढं मला साईजला पाहिजे, कारण की आरीवर्क करणारी म्हणजे असं कुठे हे झालं मण्यांचा वगैरे जर धागा निघाला तर पूर्ण आरीवर्कची वाट लागू शकते. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टीची काळजी घेतली. त्या कस्टमरला बोलली मी मार्किंग देते तिथूनच भरायला सांग, मग तिने तसंच सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये ना मी पूर्ण ह्याला ब्लाऊजला हातशिलाई ठेवली. हातशिलाई ठेवल्यामुळे काय झालं, ब्लाऊजला फिनिशिंग उत्तम आणि उत्तम आली, कारण की तिथे काहीच म्हणजे गडबड झालेली नाही आहे. आणि हा व्हिडिओ मी आज का अपलोड करते, कारण की आज माझ्याकडे कस्टमर आली होती ब्लाऊज घ्यायला, तर म्हटलं तिचासुद्धा फीडबॅक तुमच्यापर्यंत शेअर करावा, कारण की कस्टमरचा फीडबॅकसुद्धा इम्पॉर्टंट असतो. आणि माझं असं आहे की मी एखादा ब्लाऊज कंप्लीट करायला घेतला की एवढं मन लावून आपण शिवून देतो तर कस्टमरला आवडलाच पाहिजे असं वाटतं मला. आणि एक म्हणजे अशी ब्लाऊज जेव्हा असतात ना माझ्याकडे, त्यावेळेला कस्टमरला 100% आवडतात, कारण की मी याला खूप मन लावून शिवते आणि हेच तर पाहिजे असतं आपल्याला, कस्टमरला खुश तर आपण खुश. आणि ह्याच्यासाठी खूप जास्त बारीकपणाने आणि इमानदारीने आपण काम केलं ना तर नक्कीच फल मिळतं. आणि एक अजून गुड न्यूज मी सांगते की जेव्हा हा ब्लाऊज माझा कंप्लीट झाला त्यावेळेला मी तिला फोन करून सांगितलं की उद्या ये म्हणून 5 वाजता वगैरे, तर ती आली. आल्याच्यानंतर तिला इतका ब्लाऊज आवडला, इतका ब्लाऊज आवडला की विचारायची सोय नाही. तिने मला लगेच तिच्या मम्मीचा, तिच्या आजीचा शिवायला ब्लाऊज दिली. जवळजवळ नाही बोलला तरी 6 ब्लाऊजांची ऑर्डर माझ्याकडे लगेच आली. आणि म्हणून म्हटलं चला आज मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करेन आणि फायनल लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवेन तिला फिटिंगला बॅकला कशा पद्धतीने आलेला आहे. तर इथे माझा पूर्ण फायनल पाठीमागचा भाग झालेला आहे आणि बाहीचासुद्धा. Thank you.